राम राम मंडळी, Priti's world eighty five या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. अजूनपर्यंत जर तुम्ही माझा एकविरा आईचा व्हिडिओ जर बघितला नसेल तर तो व्हिडिओ आधी बघून घ्या. ह्या एकविरा आईच्या ट्रिपमध्ये आम्ही जिथे जेवायला गेलो होतो ते ठिकाण इतकं सुंदर होतं की तिथे मला व्हिडिओ बनवल्याशिवाय राहवलंच नाही. तर हे ठिकाण होतं ranvara dhaba Patilwada. तर या वाड्यामध्ये आम्ही जिथे गेलो होतो तिथला परिसर हा तुम्ही पाहू शकता, किती सुंदर परिसर आहे बघा. हो पाटील, फोटो काढू का? बसू इथे. आणि या पाटीलवाडा ranvara Patilwada या हॉटेलसमोरच असं यांनी गावचं वातावरण बनवलं होतं. गावच्या जुन्या संस्कृतीचं दर्शन येथे आम्ही गेल्यावर घेतलं की जुन्या काळामध्ये कसे लोहार, चांभार तसेच गावातली शेतकरी आणि तेथील बाया कसा हारा वाहून न्यायचे हे आम्ही तिथे बघितलं. तसेच कोंबड्या, घोडे आणि बैलगाडी देखील येथे होती. तर जर तुम्ही लोणावळ्याला पिकनिक करत असाल तर या ठिकाणाला तुम्ही नक्कीच भेट द्या. येथे आल्यानंतर तुमचं आणि तुमच्या मुलांचं जाण्याचं मन देखील करणार नाही. या पाटीलवाडा धाबा ह्याच्या बाहेरच नाही तर याच्या आतमध्ये देखील खूप सुंदर ॲम्बियन्स होते. हा ranvara Patilwada हा धाबा कार्ला डोंगर एकविराई येथून हा साडेआठ किलोमीटर अंतरावर तसेच नारायणी धाम लोणावळा येथून दोन किलोमीटर अंतरावरती आहे. ranvara Patilwada या धाब्यामध्ये तुम्हाला व्हेज नॉनव्हेज हे दोन्ही पक प्रकार येथे तुम्हाला उत्तम चवीचे भेटतील. तसेच येथील रेट देखील रिजनेबल आहेत. ह्या रानवाडा धाब्यामध्ये गेल्यावर तुम्हाला एका वाड्यामध्ये जाऊन जेवण केल्याचा फील नक्कीच येईल. आपण जेवण जेवण्यासाठी जसं घरात जातो त्याचप्रमाणे ह्या वाड्यात जाण्यासाठी एक मोठं दालन केलेलं आहे. तसेच येथे चप्पल न घालता आतमध्ये जायचे असते. तसंच आपण जसं हातपाय धुतल्याशिवाय भोजन करत नाही तसंच इथे हातपाय धुवून मगच भोजनाला बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
तर मंडळी, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि माझा पुढचा व्हिडिओ नारायणी धाम हा बघायला विसरू नका.